कॉन्फरन्स बोलवण्याचा उद्देश म्हणजे सातारा जिल्ह्याचं जे पालकमंत्रीपद जे सरकारनं दिलेलं आहे त्याचा साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आणि साताऱ्यातील सर्वात जास्त सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार हे भाजपाचे निवडून आलेले आहेत आणि तो जर निकष असेल तर सातारामध्ये सुद्धा त्या निकषाप्रमाणे आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच पालकमंत्रीपद मिळावं असा सगळ्या जनतेतून उठाव होत आहे आणि सगळ्यांचं मागणी तेच आहे की आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी तसा निर्णय घ्यावा. जसं आत्ता जे आम्हाला माहिती पडतं आहे किंवा न्यूजद्वारे जे कळतं आहे की रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीच्या पदाला स्थगिती मिळाली आणि तशा पद्धतीनं इथं साताऱ्याच्या सुद्धा दिलेल्या जे काही पद आहे त्या पदाला स्थगिती देऊन आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले साहेबांना इथे सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यावं, सन्मानानं द्यावं आणि साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान सरकारनं राखावा अशी आमची रास्त भूमिका ही मांडण्यासाठी आम्ही इथं आहोत. शाहू फुले आंबेडकर यशवंत विचारांचा हा सातारा जिल्हा आहे आणि या सातारा जिल्ह्याला खूप ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. याच्या सातारा जिल्ह्याचे अनेक पालकमंत्री होऊन गेलेले आहेत. जसे की मी बघितलेले जे पालकमंत्री आहेत त्याच्यामध्ये कैलासवासी भाऊसाहेब महाराज साहेब आहेत, त्याचबरोबर विलास काका पाटील उंडाळकर साहेब आहेत, त्याचबरोबर दिलीप वळसे पाटील त्यांनाही मी बघितले पालकमंत्री असताना, अजितदादांनाही बघितलेलं आहे. त्यांच्या कामाचा जो ठसा वेगळ्या पद्धतीचा होता. अशा पद्धतीनं सातारा जिल्ह्याचा पालकमंत्रीही तशा पद्धतीचाच त्या विचारांचा वारसा घेऊन असलेला व्हावा अशी आमची रास्त भूमिका आहे. त्याच्यामध्ये आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसलेंनाच साताऱ्याचे पालकमंत्रीपद मिळावं, अन्यथा येणाऱ्या होऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कार्यकर्ते बाबांचे कमळ हातात घ्यायलासुद्धा आम्ही घेणार नाही, आमचा नकार असेल अशी भूमिका आम्ही नेत्यांच्याकडे आम्ही मांडणार आहे. कारण का तर हा एक प्रकारे तसा पालकमंत्रीपदाच्या संदर्भात अन्यायच होतो आहे, ह्यातला कुठंतरी वाचा फोडावी म्हणून ज्यांनी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. उद्या आम्हाला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागू नाही, त्याच्या अगोदरच भाजपाने पक्षाने पण आणि आदरणीय देवाभाऊनी पण याचा आमच्या सातारा वासियांचा, साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा भावनांचा आदर राखून शनी आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसलेंनाच साताऱ्याचं पालकमंत्रीपद द्यावं अशी आमची भूमिका आहे आणि ह्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत.
आता.